नमस्कार, माझे नाव प्रांजल संतोष खैरनार, वर्ग आठवा, शाळेचे नाव श्रीमती राधाबाई शिंदे उच्च माध्यमिक विद्यालय, हस्ता, तालुका Kannad, जिल्हा Chhatrapatisambhajinagar. माझा विषय आहे नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य खूप अडचणी मात करून मिळवले, ते आपण जपून ठेवायला पाहिजे, कारण आपल्या भारतामध्ये खूप घटना घडत आहेत, जसं की भ्रष्टाचार, अत्याचार, व्यसनाधीनता अशा समाजात घटना घडत आहेत. तर दारूसाठी पैसे न दिल्याने आईवडिलांचा खून अशा घटना ऐकून मन तर विषण्ण झाले. तर दुसरीकडे भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी रक्त सांडणारा तरुण आज कुठेतरी वाहत चाललेला याची खंत वाटते. स्वामी विवेकानंद आपल्याला सांगतात की एखाद्या देशाच्या विकासामागे तेथील लोकसंख्येच्या प्रमाणात युवाचे प्रमाण किती यावर अवलंबून असते. म्हणजे युवा हा देशाचा सुद्धा आधारस्तंभ असतो, युवा हा कुटुंबाचा सुद्धा आधारस्तंभ असतो. तर युवा युवा म्हणजे तरुण, तर युवा म्हणजे जो हवाओं से टकराता है उसे तूफान कहते हैं, जो हवाओं से टकराता है उसे तूफान कहते हैं, जो तूफानों से टकराता है उसे युवा कहते हैं. या वाक्यातून आपल्याला समजते की युवामध्ये एवढी ताकद असते. पण आताच्या युवांनी तर निर्लज्जपणाच्या सर्व सीमा त्यागल्यात. आता युवा म्हणतो बिअरमुळे स-, सर्दी खोकला जातो. बिअरमुळे खरंच सर्दी खोकला गेला असता तर सरकारने सरकारी दवाखान्यामध्ये बिअरच्या बाटल्या फुकट का नसत्या वाटल्या? आणि जर बिअरमुळे तब्येत सुधारते म्हणता तर दारू पिणाऱ्यांनी त्यांच्या आईवडिलांना दारू का नसती पाजली? आणि जर दारू स्टँडर्ड म्हणताय तर सचिन तेंडुलकर सारख्या पाच कोटी काय अख्खे शंभर कोटी देऊनही दारूची जाहिरात करण्यास मनाई करतो. या गोष्टी समजून घेण्याची गरज आहे. आणि यांच्याकडनं ज्येष्ठ नागरिक अपेक्षा करतात छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची, यांच्याकडनं ज्येष्ठ नागरिक अपेक्षा करतात स्वतंत्र भारताच्या भावी पिढीची. कुठे शिवराय, कुठे शिवरायांचे मावळे, शिवरायांचे मावळे सकाळी उठे, धावत सुटे, प्राण सुटे पण पीछे नाही हटे. आणि आताचे मावळे उशिरा उठे, अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे पण पीछे नाही हटे. काय लावलंय आजच्या युगाने? आता यासाठीच बाबू गेनूंनी आत्मबलिदान दिले असेल का? यासाठीच भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांनी हुतात्मे झाले असेल का? यासाठीच गांधीजींनी दांडी यात्रासारख्या चळवळी काढून भारतात स्वातंत्र्य मिळवून देण्याचा प्रयत्न केला असेल का? यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले असेल का? आणि यासाठीच आपलं स्वातंत्र्य मिळाले का? हे समजून घेण्याची गरज आहे आणि विचार केला पाहिजे, आपण खरंच देशाची भावी पिढी आहोत का, जी तंबाखू, सिगरेट, ड्रग्ज, दारू असे अंमली पदार्थ सेवन करते? आपण तर नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई आहोत. आता टी व्हीवर एक जाहिरात येते विमलची, बोलो जुबा केसरी, आपण सर्वांनी ते ऐकली असेल. गुट गुट गुटखा प्रसिद्ध झाला, काजू बदाम सोडून आता गुटखा प्रसिद्ध झाला. काजू बदाम सोडून आता गुटखा प्रसिद्ध झाला. अजय, अक्षय, शाहरुख सुद्धा तेच खा म्हणाला. बंद झालं शिक्षण जाहिराती, जुगार प्रसिद्ध झाला. बंद झालं शिक्षण जाहिराती, जुगार प्रसिद्ध झाला. हिंदी Marathi कलाकार सुद्धा रमीच खेळा म्हणाला. जॅकीदार सुद्धा गायछाप खातो तोही तेच म्हणाला. जॅकीदार सुद्धा गायछाप खातो तोही तेच म्हणाला. जंगली रमी पे आओ ना मारा डायलॉग हा सुद्धा फेमस झाला. गुटख्यामुळे धारीवाल इतका श्रीमंत झाला. गुटख्यामुळे धारीवाल इतका श्रीमंत झाला, पण या व्यसनामुळे आपला तरुण मात्र वाया गेला. आपला तरुण मात्र वाया गेला. माझे सांगण्याचे तात्पर्य एवढेच आहे की आपण या भारत देशाची भावी पिढी आहोत. आपल्याला हे स्वातंत्र्य अडचणीवर मात करून मिळवलं, ते आपण टिकून ठेवायला पाहिजे, ना की काही विचित्र गोष्टी करून ते गमवायला पाहिजे. आपण छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचे रक्षण करायला हवे. आपल्याला संविधानाने दिलेल्या हक्कांचे आपण योग्य प्रकारे वापर करायला हवे. शेवटी एवढेच म्हणेल की चला तर मग आपण या व्यसनमुक्तीकडे वळूया, आपण व्यसनमुक्ती होऊया आणि आपले आपले भविष्य आपल्याच हातात आहे आणि ते आपण घडवण्याचा प्रयत्न करूया. आपल्या भारत देशाला एक विकास विकसित देश बनवूया. धन्यवाद.